आज amravati शहरात एक मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात शेकडो लोकांनी मोफत वैद्यकीय सेवा मिळाल्या. चला पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
20 जुलै रोजी amravati च्या फिरदोस नगर येथील सुफियान पार्क येथे अल-फलाह क्लिनिक आणि एपेक्स हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने एक विशाल मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिरात शहर आणि ग्रामीण भागातून आलेल्या शेकडो रुग्णांनी वैद्यकीय सेवांचा लाभ घेतला. या शिबिरात डॉक्टर सय्यद सायम अली, डॉक्टर मोहम्मद काशिम, डॉक्टर नेहा सदफ यांसारख्या अनुभवी तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने आपली महत्त्वाची सेवा दिली आहे. 200 पेक्षा जास्त नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली आहे आणि त्यांना मोफत औषधे देखील देण्यात आली आहे. या शिबिरात हृदयविकार, मधुमेह, थायरॉइड, किडनीचे आजार, सांधेदुखी, ऑर्थोपेडिक समस्या आणि गॅस्ट्रिक समस्यांसह विविध आजारांची तपासणी करण्यात आली. रुग्णांना विशेष पॅथॉलॉजी पॅकेजवर 60% पर्यंत सूट देखील देण्यात आली. एका विशेष उपक्रमांतर्गत महिला आणि पुरुषांसाठी हाडांमधील कॅल्शियमच्या कमतरतेची तपासणी पूर्णपणे निशुल्क करण्यात आली, ज्यामुळे मोठ्या संख्येने लोकांना फायदा झाला. रुग्णांची मोठी गर्दी आणि डॉक्टरांचे समर्पण यामुळे हे आयोजन एक मोठे यश ठरले. आयोजकांनी सांगितले की भविष्यातही अशाच प्रकारे आरोग्य शिबिरे आयोजित केली जातील, जेणेकरून गरजू लोकांना वेळेवर आणि परवडणाऱ्या दरात आरोग्य सेवा उपलब्ध होतील.
मेरा नाम डॉक्टर सैयद साइम अली. आज 20 जुलाई 2025 को हमने शिविर का आयोजन किए थे. शिविर असल में <clears throat> BP, random blood sugar और बोन डेंसिटोमेट्री है. बोन डेंसिटोमेट्री यानी हड्डियों की आधुनिक मशीनों द्वारा हड्डियों में कैल्शियम लेवल की जांच. आज माशाल्लाह 20 तारीख को हमको काफ़ी लोगों का सपोर्ट मिल रहा है. आप देख सकते हैं, काफ़ी लोग अपनी जांच करा रहे हैं और अपने उपचार का सहूलत उठा रहे हैं. अल्लाह आने वाले दौर में भी इंशाल्लाह सभी लोगों को बीमारियों से भी बचाए और सभी लोगों को स्वस्थ और तंदुरुस्त रखे.
अपने यहाँ पे किस किस चीज़ का शिविर रखा गया?
इंशाल्लाह. अपने यहाँ पे बीपी, शुगर, उसके बाद फिर बोन डेंसिटोमेट्री का खास तौर पे शिविर रखा गया है. उसमें मैं डॉक्टर सैयद साइम अली, डॉक्टर काशिफ जो हड्डी स्पेशलिस्ट है, हड्डी वाले, और उनकी मिसेज जो जनरल सर्जन हैं वो यहाँ पे मौजूद है, वो अपनी सेवाएं प्रदान कर रहे हैं.
कितने लोगों ने इसका लाभ लिया है?
अभी तो माशाल्लाह करीब करीब 100 लोगों के ऊपर हो चुके हैं जो इनका सेवा का लाभ ले रहे हैं.
असे आरोग्य शिबिर समाजात जागरूकता निर्माण करण्यात आणि गरजूपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. आशा आहे की भविष्यातही असेच प्रयत्न सुरू राहतील.